नेक्स्ट गाडी संदीप बोपा दोन हजार एकवीसची अशोक लेलंड चार बोल्टी. याची पण सात लाख रुपये ऑफर आहे, सहा लाख साठ हजारमध्ये फायनल द्यायची.
सहा लाख फायनल.
साठ हजारमध्ये फायनल.
दोन हजार
दोन हजार एकवीसची.
ओनर वगैरे भाऊ?
ओनर फर्स्ट आहे सर संदीप भाऊ.
फर्स्ट ओनर.
हा, एक कारण दोन हजार एकवीस बावीसचे राहते ना, याचे ओनर फर्स्टच राहते. दोन हजार अठरा सतराचे राहते ना, हे सेकंड ओनर थर्ड ओनर. <coughs> आणि याच्यामध्ये ओनरचा असं काही नस नसतो, ते कार नाही आहे, हे कमर्शियल गाड्या आहे.
हां हां कमर्शियल आहे
याच्यावर लोन ते हे ते सगळं होऊन जातं.
सगळं.
हां, काहीच अडचण नाही याच्यामध्ये. नेक्स्ट गाडी संदीप भाऊ दोन हजार एकवीसची.
काय म्हणता?
दोन हजार एकवीसची गाडी आहे. याचे बॉडी पण नवीन बनलेली आहे. मागचे टायर बटन आहे, पुढचे पन्नास टक्के आहे. याची ऑफर ठेवलेली आहे सात लाख रुपये आपण.
सात लाख.
हां, सात लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. सहा लाख चाळीस हजारमध्ये फायनल द्यायची ही गाडी.
सहा लाख चाळीस हजार फायनल.
सहा लाख चाळीस चाळीस हजारमध्ये. आणि या मालकाची एक ऑफर आहे संदीप भाऊ, जे जे येणार या गाडीसाठी, जे गाडीचा व्यवहार होईल, ह्या गाडीवर डिझेल टाकी फुल करू करून भेटणार आहे.
भाऊ नंबर काय गाडीचा?
ह्या गाडीचा नंबर आहे M H zero four K U एक्क्याऐंशी बहात्तर.
तो ह्यो मालकच गाडीमध्ये डिझेल टाकून देणार आहे.
फुल करू करून देणार आहे. तो म्हणतो का माझा गाडीचा व्यवहार झाला तर मी गाडी कोण कोणती पार्टी असून द्या, मी त्याला गाडी फुल करून देणार आहे.
जबरदस्त.
हां,
तर भाऊ ऑफर आणि फायनल?
याचा फायनल सहा लाख चाळीस हजार रुपये, एकदम फायनल फायनल, काहीच कमी नाही होणार याच्यामध्ये.
फायनल फायनल त्याच्यात काही कमी होणार? जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
तर नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपल्यापाशी दोन हजार चोवीसची गाडी आली पहा संदीप भाऊ. अशोक लेलंड काही पन्नास नाही फाटलेले त्याच्यामध्ये, चाललेलीच नाही गाडी.
नवीच गाडी आहे.
एकदा तुम्ही वाटलंच तर गाडी दाखवू शकता. काय सीटाचे पन्न्या फाटलेले नाही त्याचे, गाडी एकदम अनटच गाडी संदीप भाऊ.
काय सांगता जुबेर भाऊ?
हे दोन हजार चोवीसची गाडी संदीप भाऊ, याच्या आठ लाख सा साठ हजार रुपये सांगू राहिला. याच्यात जे काय कमी जास्त सा समोरामोर होणार आहे संदीप भाऊ.
समोरासमोर.
हां, समोरासमोर कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये, निगोशिएबल आहे.
दोन हजार.
दोन हजार चोवीसची गाडी आहे, पन्न्या पण फाटलेली नाही त्याची. ज्याला घ्यायची आहे समोर या, गाडी शोरूमच आहे, काही चाललेली नाही आहे. हां, बाकीची डिटेल जे समोरच्या गाड्याचे आता ते भाव देणार आहे.
नेक्स्ट भाऊ.
हां, असं बाकी डिटेल भाऊ भाऊकडून घेऊन टाका.
धन्यवाद भाऊ, जय महाराज.
जय महाराज.
सोहेल भाऊ, दोन मिनिट.
हां हां.